पुण्यामधील dagdusheth ganpati मंदिरासमोर सामुदायिकरित्या अथर्वशीर्ष पठण करण्यात आलं आणि यावेळी ऋषीपंचमीनिमित्त 35,000 महिलांकडून अथर्वशीर्ष पठण करण्यात आलं. यावेळी खासदार सुनेत्रा पवार, pune विभागाच्या धर्मादाय सह आयुक्त रजनी क्षीरसागर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. सूर्यनमस्कार, अग्निहोत्र, वेदपठण, महिला हळदी कुंकू असे विविध कार्यक्रम होणार आहेत. ऋषीपंचमीनिमित्त 35,000 महिलांनी अथर्वशीर्ष पठण केलं.
स विद्यावान् भवति इत्यथर्वणवाक्यं ब्रह्माद्यावरणं विद्यात् न बिभेति कदाचनेति। यो दुर्वाङ्कुरैर्यजति स वैश्रवणोपमो भवति। यो लाजैर्यजति स यशोवान् भवति स मेधावान् भवति। यो मोदकसहस्रेण यजति स वाञ्छितफलमवाप्नोति। यः
आजची ही अतिशय उत्साहपूर्ण सुंदर रम्य पहाट एवढ्या मोठ्या महिलांच्या समुदाय अथर्वशीर्ष पठणाने झालेली आहे. अतिशय सुंदर वातावरणामध्ये आरती पण झालेली आहे आणि एवढ्या मोठ्या संख्येमध्ये महिला ह्या पवित्र मंत्र म्हणतायत, त्याने वातावरण सगळं दुमदुमून जातंय. अतिशय अवर्णनीय अनुभव आहे आणि मला याचा एक भाग होता आलं, ह्यातच मी माझं भाग्य समजते.
गेली 40 वर्ष हा उपक्रम चालू आहे. या आमच्या बाई शुभांगीताई भालेराव आणि त्यांचे मिस्टर या दोघांनी मिळून हे सुरू केलं होतं. केवळ 55 महिलांच्या समोर केलेलं पठण आता हे जवळजवळ आज तर 20,000च्या पुढे महिला असतील.
हिंदू धर्माच्या दृष्टीने आपली एकता जाणायला पाहिजे, एवढ्यासाठी हा उपक्रम मी आणि माझे मिस्टर कैलासवासी अरुण भालेराव आम्ही दोघांनी हे सुरू केलेलं आहे.
किती साली?
साधारण 85 सालापासून.
सुरुवातीला किती महिला होत्या?
नाही, सुरुवातीला अगदी 10-15 आम्ही अगदी जवळून बसत होतो. 15 महिलांपासून हा सुरुवात झालेली आहे.
या आमच्या बाई आहेत, आम्ही सगळे त्यांचे विद्यार्थी आहोत आणि वर्षानुवर्ष आम्ही त्यांच्याबरोबर सहभागी होतो आणि आम्ही अरेंज करतो. महिना महिना आमच्या मीटिंग चालू असतात, ते सगळं मॅनेज करायला सगळे व्हॉलेंटियर हे करायचे.
सकाळी एकदम वातावरण खूप फ्रेश असतं, इतकं छान वाटतं अथर्वशीर्ष आरती करून. मी आधी आरतीच्या ग्रुपमध्ये पण असायचे, माझी आई इथे येते आधीपासून, तिच्याबरोबर आता मी पण जॉईन केलं, आज व्हॉलेंटियर म्हणून काम केलं. खूप छान वाटतं, एकदम प्रसन्न वातावरण असतं.
You can find a lot, I mean, music, drums, parade, You can celebrate at home, privately with your family, and also outside on the street. It's crazy. And also religious. And I'm here especially for Global Ganesh Festival. We are doing this documentary for spread the word all over the world. So let's join us and hope that all other people can come here, as I received a lot of really amazing hosting.